हाय, नमस्ते, राम राम. हे काय बसली आता इथं, ऋषीच चाललंय. सलाईन लावली बारकी, आता मोठी पण लावायची. तर रात्रभर इथंच होते. सकाळी घरी गेली 6 वाजता. 6 वाजता रोहन आला. रोहन येऊन मग मला घेऊन गेला ते. मग घरी गेल्याच्या नंतर मस्त घरातली कामं केली. घरातली कामं केली बघा, भांडं झाडून जोडून आणि मग खिचडी बनवली. मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी बनवली त्याच्यासाठी. थोडीशी कॉफी बनवली आणि कॉफी बनवून त्यांनी आंघोळ केली. आंघोळ करून ह्या बघा कपडे पण चेंज आहेत आज. आंघोळ करून मस्तपैकी त्याला डबा घेऊन आली. रोहन पण आलाय संग. आता रोहनने काय अजून आंघोळ केलेलं नाही आहे. तर आता आवाज येतोय का नाही काय माहिती, कारण हॉस्पिटलमध्ये आहे ना, त्याच्यामुळे जरा दमाने बोलते. हां, येत असेल आवाज. तर आता झाले, आता बघू आज केव्हा सुट्टी देतात ते नाही माहिती. ते नाही माहीत आता सुट्टी केव्हा देतात. तर आता चाललंय बघा. ऋषीचे पण कपडे आणले ना, त्याचे पण म्हणलं मम्मी कपडे घेऊन ये, मी कपडे चेंज करणार आहे. म्हणलं चालतंय. तर त्याचे पण कपडे घेऊन आली मस्त. आता तो पण फ्रेश झालेला आहे. हां, हे काय आता आज दुसरा दिवस, आज दवाखान्यातला दुसरा दिवस. तर चला दाखवते ऋषीला. हां, आज बरं आहे पण ऋषीला आराम आहे आज. आता आम्ही पण खिचडीच खाणार. अजिबात खाऊ वाटत नाही, पण काय करायचं आता दवाखान्यात असल्यावर खावाच लागणार है ना. तर काय बसली आता इथं. तर मस्त सफाई करून गेलेत सगळे डॉक्टर, दाखवते. तर चला ह्या का ऋषीला लावलेलं आहे सलाईन. ह्या का हाय ऋषी, कसा आहेस तू? बरं आहे का? हे काय जेवण आणलं आज त्याचं. ह्या का ह्यात खिचडी आणली आणि त्यात कॉफी आणली बघा. ह्याच्यात दही आणलंय आणि ह्याच्यात खिचडी, तांदूळ आणि डाळ मुगाचे. केळी पण आणलेली आहेत. त्याला म्हणलं केळं, हां केळी पण खायच्या ते त्याला. तर ह्या का असा मस्तपैकी ऋषी आता करतोय आराम. तर आज आहे आपला इथला दुसरा दिवस.
सकाळी पहाटे रातभर कुठं झोप येते, तिथं हॉस्पिटलला झोप येत नाही. हे काय असे पेशंट आहेत. हे रोहनचं हेल्मेट. हे काय तर सफाई सफाई अगदी एक नंबर मस्त सफाई आहे, काही काळजी नाही. हो का, हे तर मी बसलेली आहे, हे का, हे तर मी बसली आणि हे तर ऋषी आहे. तर आता बघू आता सुट्टी केव्हा मिळते. घरातली कामं पण लय असतात अजून करायला. रवीना होती तेव्हा आजारी नाही पडला ह्यो. हा, जेव्हा दिदी होती तेव्हा नाही आजारी पडला. अरे हा, आत्ता आजारी पडलाय तू. हा जाय बेटे एक बार ना भडकई न्यू कह दे. ले मैं जाऊ हूँ, ले मैं जाऊ हूँ, मैं जाऊ हूँ. हाँ हाँ जाऊंगी, कोई ना, लाईट बंद करूंगी. येते जाऊन बाबा, बोलून आणते रेशी. हस जरा हस. बरा आहेस का?
हाँ.
बरा आहे ना?
हाँ.
तब्येत कशी आहे?
बरी.
बरी आहे ना?
आए गए.
आ गई मैडम जी, ना आई है. ना आई है, मैं बुला कर ले आऊंगी.
इंजेक्शन क्या नंबर लगे?
मैडम जी को कह देना एक बार, वो है ना उनका स्लैब वो ख़त्म हो रहा है, ग्लूकोज जारी है. इथला परिसर बघा, परिसर दाखवू का तुम्हाला कसा आहे? हे बघा, असं आहे बघा, ठीक आहे. हे आहे आणि पाऊस चालू आहे, रिम झिम रिम झिम असा पाऊस चालू आहे बघा. हा कसला मोठा दवाखाना आहे बघा. हे बघा, इथं असं ॲडमिट केलेलं आहे. तिथं रोहन थांबलाय बघा, आहे का रोहन? हे हॉस्पिटल आहे सरकारी आहे, पण लय सुविधा आणि लय स्वच्छता. आणि पाऊस चालू आहे. आणि तिकडे आहे ना हे OPD म्हणजे असं इलाज करतात, नॉर्मल इलाज असेल ना तिथं करतात, आणि जर इमर्जन्सी असेल ना मग इथं ॲडमिट करतात ते. असं चालू आहे बघा.
कसा वाटला दवाखाना? पाऊस चालू आहे हो का? हो का? आज बघू सुट्टी मिळत असेल तर मिळेल. ते आता OPD मध्ये गर्दी आता ही आहे ना, हे OPD मध्ये चालले असतील लोक ना. जर जास्त इमर्जन्सी असेल तर मग असं ऋषीसारखं ॲडमिट करतात ना. हरियाणाचं सलवार कुर्ता असंच घालतात बघा कपडे इकडं. साडी कुणाला दिसणार नाही. साडी दिसेल कुणाला, जे बिहारचे असतात ना, UP Bihar तिकडचे लोकांना आहे ना रे, तिकडचे लोक साडी.
हां.
इकडं लेडीज तर परिधान हेच आहे बघा. वातावरण कसं वाटतंय? चला मला त्या मॅडमला बोलवायला सांगितलं होतं, मी तुम्हाला बाहेरचं दाखवायला आणलं. हा का रोहन?
हां.
आता आंघोळ करायला जाऊन तो सुद्धा आम्हाला. हा हा का कसं झाडं झुडपं बघितले ना, हे का? तर चला आता जाऊ आपण. त्या मॅडमला बोलवाय गेलती मी, तुम्हाला मी बाहेरचा नजारा दाखवायला लागले. आज ऋषीला बरं आहे तर मला पण बरं वाटतंय. काळजी काय करू नका बरं का यूट्यूब फॅमिली, तुम्हाला सांगते, कारण तुमचे सगळ्यांचे मेसेज लय आल्यात मला, लय मेसेज आल्यात की ताई काळजी घ्या आणि पोराची पण काळजी घ्या ऋषीची. तर आता ऋषीची पण काळजी घेतलेली आहे, त्याला पण अगदी बरं वाटतंय. हा की मॅडम, त्याला पण बरं वाटतंय आता. चला आता ह्या का ऋषी मस्तपैकी चाललाय त्याचा आराम. आता बघू कवा सुट्टी मिळते कवा नाही. हो का हे लावले ग्लुकोज बघा. तर भेटू आपण आता मस्तपैकी नंतर, है ना ऋषू? बाय करते. हाय, नमस्ते, राम राम. चला आता मला नाही वाटत आज पण सुट्टी द्या त्याला, 2 दिवस झाले. आता बघू कवा सुट्टी मिळते कवा नाही. अजून लावलंय बरं का त्याला सलाईन ऋषीला. तर त्यांना म्हणलं होतं आज सुट्टी देताय का, तर म्हणले आज नाही. आता आज नाही म्हणल्यावर आता बघू कवा. आता हाय सकाळी गेलती घरात, थोडंसं घरातलं काम केलं, त्याचं जेवण घेतलं आणि आले. आणि आता संध्याकाळच्याला आता माझ्या शेजारचेच आहे तिथं माझ्या दिराची सून, म्हणजे माझ्या दिराचा लेक आहे ना, त्याची पोरगी पण इथे ॲडमिट आहे. तर आता तिकडनं जेवण यायचं आहे आम्हाला घरनं घरनं जेवण यायचं आहे दोघांना सुद्धा. शेजारी शेजारीच आहेत दोघं भाऊ बहीण. चुलत्याची पोरगी म्हणायची, चुलत्याच्या पोराची पोरगी, दिराची माझ्या नात, म्हणजे आमची नातच लागते. तर चालले आता बघू. एक पेशंट होतं आपलं, आता दुसरं पेशंट आहे. कठीण आहे कठीण लय. चला आता हाय, पण ऋषीला बरं वाटतंय आता जरा. बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला माझ्या मागं, ह्याच्या मागचं दाखवते, ह्याच्या मागचं बघा. आणि मग आता मी करते बाय बाय. एवढा व्हिडिओ एवढा बघा तुम्ही, हां, छान वाटेल तुम्हाला. तर चला आता. हाँ आड़ का मैं बटन दबाऊंगी. ह्या का ऋषी झोपलाय. ह्या का मैं चलाऊंगी. क्यों हो गया, गर्मी लग गई? त्या का तिथं दिराची नात आहे बघा, दोघं पण आहेत. ह्या का ऋषी इथं आहे. आणि आता बाहेरचं वातावरण दाखवते. बाहेरचं वातावरण बघा तुम्ही. ह्या का हे बाहेरचं वातावरण बघा, आहे का बघा, असं वातावरण बाहेरचं. तुम्हाला सांगितलं ना झाडं झुडपं लई आहेत. ह्या का गुलाबाचं फुलं, ह्या का गुलाबाचं फुल दिसलं का? दिसलं असेल. असं वातावरण आहे इथं, हॉस्पिटलच्या शेजारचं वातावरण आहे बघा, है ना. आणि इथं आमचं ह्या का इथं बेड आहे, ह्या का इथं, ह्या का असं. आणि हे वातावरण तर कसं वाटतंय वातावरण ते पण सांगा. आज तर काय सुट्टी नाही आहे, आता आज दुसरा दिवस, उद्या तिसरा उजडतोय, तर उद्याचं पण सांगाल तुम्हाला काय असेल ते. हां, तर घ्या आता सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ऋषी पण झोपलाय.